Back to my channel. Me Kiran तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आणि काल आम्ही इकडेच म्हणजे आमच्या मावस दिरांच्या घरी थांबलो होतो आणि आता डॉक्टरकडे जायचं आहे परत, कारण reports दाखवायचे आहेत. तर डॉक्टरकडे जाऊ, मग थोडा वेळ मम्मीकडे थांबू आणि मग नंतर आम्ही गोव्यासाठी निघू, कारण राशीची एक्झाम सुरू आहे आणि त्यामुळे राशीला गोव्यातच ठेवून आलो आहोत. सो लवकर आजच निघणार आहोत आम्ही. तर आता इथे माझ्या जाऊबाई मस्त गरम गरम भाकरी बनवत आहेत, तर नाश्ता करू आम्ही आणि मग निघू इथून. चला मग ब्लॉग कंटिन्यू बघा, आवडला तर नक्की लाईक करा. जाऊबाईने मस्त अशी ही घेवड्याची भाजी केलेली आहे, घेवडेच ना हो, आणि ही बटाट्याची लाल भाजी आणि इकडे मस्त गरम गरम भाकरी बनत आहेत. घ्या हो.
तुझ्याकडे किती?
तर आताच आम्ही डॉक्टरकडे जाऊन आलो, रिपोर्ट वगैरे दाखवलं आणि ॲक्च्युली मला किडनी स्टोनचा प्रॉब्लेम झाला होता आणि थोडीफार त्याची ट्रीटमेंट दिली आहे, टॅबलेट्स वगैरे दिल्या आहेत. आणि आता वाजलेले आहेत, किती वाजले, 12:30 वाजलेले आहेत. आणि आता आणखी थोडं आमचं बँकेमध्ये काम आहे, ते काम करणार आणि मग मम्मीकडे जाणार, जेवण वगैरे करू दुपारचं आणि मग लगेच आम्ही सुटू गोव्याला जाण्यासाठी. आणि तुला दीदीला सोडून आली आहेस राज दीदीला?
मी नाही, तुम्ही सोडून आलाय.
आम्ही सोडून आलो. आणि ॲक्च्युली मला हा त्रास गेले 6 महिने झाले मला हा त्रास होत होता थोडाफार, पण मी जास्त लक्ष नाही केलं, दुर्लक्ष केलं आणि त्यामुळे ते थोडं जास्त वाढलं, त्याचं म्हणजे त्रास वाढला. आणि तुम्ही ही चूक कधीच करू नका. आणि तुम्हाला काही त्रास असेल शारीरिकदृष्ट्या काहीही असेल, लगेच तुम्ही डॉक्टरचा म्हणजे सल्ला घ्या आणि आपल्या हेल्थकडे अजिबात इग्नोर करू नका. जशी मी माझ्या हेल्थकडे इग्नोर केली आणि यापुढे मी नाही करणार, कारण खूप नाजूक दिवस आलेले आहेत. थोड्याचं रिझन असतं पण थोड्याचं मोठं होणं वेळ नाही लागत त्यासाठी. फिश आहे ते सुकवलेलं.
नाही नाही, हे दुसरा डबा.
और एक डालना ना छोटा, ये छोटा डालना.
तर आत्ताच आम्ही घरी आलो आहोत आणि मी माझे थोडे केस देखील कट करून घेतलेत, कारण खालून इतके स्प्लिटेंट झाले होते, काहीच कामाचे ते केस नव्हते, त्यामुळे केस थोडे कट करून घेतलेले आहेत. आणि आता मम्मीकडे आम्ही आहोत, तर इथे जेवण करणार आणि मग गोव्यासाठी निघणार. मम्मीने मस्त असं मच्छीचं जेवण बनवलेलं आहे. आणि
तर त्यानंतर हे शोकेशमधले मी काही फोटोज बघत होते, तर म्हटलं तुम्हालाही दाखवूयात. तर हा माझ्या पप्पांचा फोटो ताज महलच्या इथं काढलेला, आर्मीमध्ये होते माझे पप्पा. आणि हे 25th ॲनिव्हर्सरीला मम्मी पप्पांचा हा फोटो काढला होता, तो आहे हा बॅकसाईडला. आणि त्यानंतर आम्ही वैष्णोमाताला गेलो होतो मी 3 वर्षाची असताना, त्यावेळेचा हा फोटो मी आहे ही आणि माझ्या बहिणीचा हा फोटो. आणि त्यानंतर हे मम्मी पप्पांचा लग्नातला आणि लग्नानंतरचा अशी ही फ्रेम आहे. तर असे हे फोटो बघत होते मी. आणि
तर आम्ही आता निघतोय, असलेले आहेत, 7:30पर्यंत पोहोचू. आणि मध्ये माझ्या एका मैत्रिणीच्या घरी पण जायचं. एक गाड्या येतात, गाड्या येतात, गाड्या येतात, थांब.
मी पण येईल.
परत
चला.
चल.
हो का, आईला घेऊन जाऊया.
येतो येतो आता नंतर, आता बाबा नको म्हणाले की नको आणि
बाय कर.
येतो की आणि येतो की येतो.
बाय कर का?
बाय कर, बाय कर आईला, बाय कर, बाय कर आईला.
येतो येतो.
राहणार मग तू आईकडं राहणार.
तर 4:30 4:45च्या सुमारास आम्ही घरातून निघालो आणि आमच्या गावातील हे प्रसिद्ध असं हे रिसॉर्ट आहे. आणि माझ्या आवडती यूट्यूबवर धनश्रीताई हाऊस क्वीन, तर ती वरचेवर या रिसॉर्टला येत असते. तुम्ही देखील पाहिलं असेल तिला या रिसॉर्टला येताना. तर हे आमच्या गावातलं रिसॉर्ट आहे आणि इकडे बघू शकता किती मस्त असं वातावरण झालं आहे. सूर्यास्ताचा वेळ होत आला आहे. आणि मी ॲब्रोज केलेत, केस कटिंग पण केले आज. आणि ॲब्रोज जवळजवळ मी 2.5 वर्षानंतर केलेत. ॲक्च्युली माझे ॲब्रोज आहेत ते खूप जास्त विरळ आहेत, वरचेवर मला नाही करायला लागत. आणि
तर आता आम्ही पोचलो आहे केरीमध्ये आणि हे गोवामधलंच एक गाव आहे, जी मैत्रीण असते, मैत्रिणीचं सासर आहे इकडं. तर ती पण बेळगावचीच आहे आणि तिच्या घरी मी एक 5-10 मिनटं जाऊन येणार आहे, तिला भेटून येणार आहे. तर चला. तर रुही आत्ता उठली आहे. म्हणजे घरातून जेव्हा आम्ही सुटलो होतो ना तेव्हा ती झोपली होती आणि आत्ता ती उठली. झाली बाळ झोप तुझी? इकडे बघू शकता की घामोळं, जास्त घामोळ उठले पूर्ण तिचं तोंड वगैरे आणि मान वगैरे पूर्ण घामोळ्यांनी हे झाले.
आणि आता आम्ही निघतोय माझ्या फ्रेंडच्या, ॲक्च्युली माझ्या बेस्ट फ्रेंडच्या घरी. आणि पूजा, तिचं देखील यूट्यूबवर चॅनल आहे, राणे सरदेसाई, पूजा राणे सरदेसाई. नक्की तुम्ही तिच्या चॅनलला व्हिजिट करा आणि बघू शकता किती मस्त अशा निसर्गरम्य वातावरणात तिचं घर आहे. चारीबाजून डोंगर आहे, झाडं झुडपं आहेत, खूप छान असा परिसर होता आजूबाजूचा, तुम्ही बघू शकता. आणि ही फायनली आम्ही तिच्या घरी पोहोचलो आहोत.
आणि ती वाटच बघत होती बघा, बाहेर वेट करते ती आमचा. आणि तिच्या घराच्या अवतीभोवती सुपारीची, नारळाची भरपूर अशी जवळजवळ 450 काहीतरी आकडा आहे झाडांचा, असं तिनं मला सांगितलं होतं. आणि इकडे बघू शकता, आणि ही अवनी आहे, तिच्या बहिणीची मुलगी. आणि आम्ही फायनली तिच्या घरी पोहोचलो.
ही माझी पूजा, सॉरी, ही माझी पूजा, ही माझी फ्रेंड पूजा. आणि जवळजवळ किती वर्ष झाली ग फ्रेंडशिपला आमच्या स्कूलपासून?
तर जवळजवळ 20 एक वर्षाची आमची मैत्री आहे आणि आम्ही स्कूलमधपासून फ्रेंड्स आहोत. स्कूलमध्ये फक्त फ्रेंड्स होतो आणि जेव्हा आम्ही कॉलेजला आलो तेव्हापासून अगदी बेस्ट फ्रेंड्स झालो आहोत. आणि तिच्या घराची मी तुम्हाला क्विक अशी टूर देते. तिकडे बघू शकता, बाहेर मस्त अशी सगळीकडे झाडं आहेत. अंधार असल्यामुळे जास्त मला दाखवता नाही आलं. जर दुपारी आलो असतो तर मस्त अशी टूर झाली असती.
चल दाखव मला घर.
आणि बाहेर असा मोठा असा वरांडा आहे आणि तेच पूजा मला दाखवती आहे घर. आणि आत्ताच तिचं लास्ट 1-2 वर्ष झाली तिला हे घर बांधलेलं आहे. 2-1.5 वर्ष झालं असेल घर कंप्लीट होऊन. अजून फर्निचरचं काम आहे असं ती सांगत होती. पण मस्त असं निसर्गरम्य वातावरण ते बांधलेलं आहे. 3 BHK घर आहे. आणि हे सांगत होती ती तिचं रूम्स वगैरे दाखवत होती सगळं.
व्ह्यू बघ तिकडनं.
वाव, भारी.
माझी बॅग.
अरे हे डिमार्टमधले आमची पण अशीच आहेत की नाही याला? सेम आहेत ना हो?